निवडणूक आयोग हा चोरी चोरी करतोय आणि वोट चोर गद्दी छोड या अनुषंगानं राहुल गांधींनी देशभरात एक कॅम्पेन सुरू केल्यानंतर त्याचे विविध जे पुरावे आहेत तेही सादर केलेले आहे आणि आता गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है हे वस्तुस्थिती सगळीदूर पोहोचल्यामुळे आता नाईलाजानं कुठेतरी निवडणूक आयोग या दृष्टिकोनातून पुढे येत आहे. या निवडणूक आयोगाला वठणीवर आणण्याचं काम हे राहुल गांधींनी केलेलं आहे. आम्ही जातीनिहाय जनगणना करणार नाही असं वारंवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सरकार, मोदी सरकार हे सांगत असतानाही राहुल गांधींनी निवड जातीनिहाय जनगणनाचा निर्णय घेण्याकरता केंद्रीय सरकारला जसं भाग पाडलंच, त्याचाच दुसरा भाग हा निवडणूक आयोगाला राहुल गांधी वठणीवर आल्याशिवाय राहणार नाही.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.